नमस्कार मित्रांनो, डोळ्यातून पाणी का येतं कधी लक्ष दिलंय का? आनंद असो, दुःख असो, राग असो की भीती, या सगळ्या भावनांमध्ये आपल्या डोळ्यातून आपोआप अश्रू व्हायला लागतात. कधीकधी आपण जे बोलू शकत नाही ते अश्रू सगळं काही बोलून जातात. अश्रू ही एक प्रकारे माणसाची प्रामाणिक भाषाच म्हणता येईल, कारण एक वेळ आपण खोटं बोलू पण आपले अश्रू नाहीत. मग प्रश्न असा पडतो की हे अश्रू येतात कसे? यामागे फक्त भावना आहे की काही विज्ञान दडलंय? चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये हेच कोडं उलगडूया. आपले डोळे सतत ओलसर ठेवण्यासाठी दररोज थोडे थोडे अश्रू तयार होत असतात. हे अश्रू बाहेर दिसत नाहीत, पण डोळ्यांना जिवंत ठेवतात. या अश्रूंना म्हणतात बेसल टीअर्स. हे अश्रू डोळ्यांचा पृष्ठभाग ओलसर ठेवतात, कोरडेपणा येऊ देत नाहीत आणि डोळ्यांना काम करण्याची ताकद देतात. आपल्या डोळ्यांच्या वर असतात लॅक्रिमल ग्रंथी. मेंदूनं सिग्नल दिला की या ग्रंथी लगेच कामाला लागतात. आपले डोळे एका दिवसात अर्ध्या चमच्यापेक्षा कमी अश्रू तयार करतात आणि गंमत म्हणजे या अश्रूंमध्ये फक्त पाणी नसतं, त्यात असतं मीठ, तेल, म्युकस आणि जंतुनाशक घटक. म्हणजेच अश्रू हे डोळ्यांचं नैसर्गिक सुरक्षा कवच आहे. बाल्टिमोरमधील मानसशास्त्रज्ञ डॉक्टर रॉबर्ट प्रोव्हिन सांगतात, हसताना आणि रडताना मेंदूचा एकच भाग जास्त सक्रिय होतो. जेव्हा भावना नियंत्रणाबाहेर जातात तेव्हा शरीरात कॉर्टिसोल आणि ॲड्रेनलिन हे स्ट्रेस हार्मोन्स सक्रिय होतात आणि मग डोळ्यातून पाणी वाहू लागतं. म्हणजेच रडणं म्हणजे कमकुवतपणा नाही, तर शरीराचं रिलीज बटन आहे. दुःख, आनंद, भीती, प्रेम या भावना ज्यावेळी मनाला गाठतात तेव्हा बाहेर पडतात इमोशनल टीअर्स. हे अश्रू जास्त प्रमाणात येतात. कधी नाकातूनही पाणी वाहतं. संवेदनशील माणसं लवकर रडतात आणि ज्यांना भावनांवर ताबा असतो ते अश्रूंना थोपवू शकतात. पण लक्षात ठेवा, रडणं चुकीचं नाही. न रडता आत साठवणं धोकादायक आहे. धूर म्हणजे carbon, sulphur dioxide, nitrogen oxide आणि घातक कणांचं मिश्रण. हे सगळं डोळ्यांच्या पडद्याला त्रास देतं. डोळे लाल होतात, जळजळ होते आणि अश्रू वाहू लागतात. हे अश्रू म्हणजे डोळ्यांचा स्वतःचा बचाव. एका अहवालानुसार एका माणसाच्या डोळ्यात दरवर्षी 15 ते 30 गॅलन अश्रू तयार होतात. बघा मित्रांनो, इतकं पाणी आपल्या डोळ्यातनं गळतं आणि आपण त्याची किंमतच करत नाही. अश्रू म्हणजे कमजोरी नाही, तर ते आपल्या संवेदनशीलतेचं लक्षण आहे. जेव्हा अश्रू आपल्या डोळ्यातनं वाहतात तेव्हा आपलं मन हलकं होतं, मेंदू शांत राहतो आणि शरीराचा समतोल राखायला मदत होते. म्हणून इथून पुढे कधीही तुमच्या डोळ्यात अश्रू आले तर ते लपवू नका, त्यांना थांबवू नका, त्यांना मुक्तपणे बरसू द्या. कारण ते मुक्तपणे बरसले तरच तुमचं मन हलकं होईल, मेंदू शांत राहील आणि पुन्हा एकदा नवीन जोमानं काम करण्यासाठी तुम्ही तयार व्हाल. कसा वाटला आजचा हा व्हिडिओ आणि ही माहिती हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच फेसबुक आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा. नमस्कार.